नमस्कार आर एन एन न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे बघा आर एन एन न्यूज मराठी सर्वसामान्य माणसाचा पालकमंत्र्यावर पत्रकार परिषदेतून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस दिलीप एडतकर यांची बोचरी टीका येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचा आक्रोश मतपेटीतून दिसेल सध्याच्या काळात ग्रामीण भागात शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय अतिशयची आहे महागाईने काळी दिवाळी साजरी करण्याचा प्रसंग उद्भवला आहे अशा स्थितीत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होत आहेत त्यामुळे येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ग्रामीण भागातील आक्रोश हा मतपेटीतून नक्कीच दिसून येईल हे प्रतिपादन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस तसेच पुसद विधानसभा मतदारसंघातील स्थानिक स्वराज्य निवडणुकीचे निरीक्षक दिलीप एडतकर यांनी केले पुसद विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषद पंचायत समिती आणि पुसद नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीचा आढावा तालुक्यातल्या शहरातल्या सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत घेण्यात आला जिल्ह्यातील ग्रामीण भागातील परिस्थिती अत्यंत बिकट आहे शेतकऱ्यांची दिवाळी काळी झालेली आहे या सरकारच्या नातर्तेपणामुळे ती काळी झालेली आहे आणि म्हणून फार मोठा आक्रोश ग्रामीण परिसरामध्ये आज निर्माण झालेला आहे आणि हा आक्रोश मतपेट्यांद्वारे बाहेर येणार आहे भाजप आणि मित्रपक्षाच्या सरकारला युती सरकारला महायुती सरकारला फार मोठा शह या निवडणुकांमध्ये बसणार आहे त्यातल्या त्या पुसद विधानसभा मतदारसंघाची जी परिस्थिती आहे ती अत्यंत विचित्र आहे स्वातंत्र्य मिळाल्यानंतरच्या काळात ज्या काँग्रेसच्या माध्यमातून इथल्या स्थानिक प्रसिद्ध प्रस्थापितांनी सत्ता मिळवली ते काँग्रेसच्या धोरणामुळे मिळाले काँग्रेसने त्यांना दिली इथले प्रस्थापित काँग्रेसचे लाभार्थी आहेत असे लाभार्थी काल परवापर्यंत काँग्रेसची सत्ता असेपर्यंत काँग्रेससोबत राहणाऱ्या रा। आणि काँग्रेसची सत्ता जातात भाजपची सत्ता येतात संघाच्या फुलपॅन्ट घालून इथल्या घराण्याने सत्ता संपादित केलेली आहे नवरा जरी मंत्री असला तरी दरबार मात्र बायको भरवते ही अशी इथली विचित्र परिस्थिती आहे आणि या सर्व परिस्थितीचा जाब विचारण्यासाठी या पुसद शहरातील नगर परिषदेच्या क्षेत्रातही येणारा मतदार या निवडणुकीमध्ये प्रस्थापितांना दमका दिल्याशिवाय राहणार नाही इथली महाविकास आघाडी संयुक्तपणे या निवडणुका लढत आहे आणि एकत्रितपणे आम्ही सर्व लढणार आहोत आणि इथे खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांची सत्ता आम्ही प्रस्थापित करणार आहोत किती ठिकाणी काँग्रेस लढणार आहेत जेवढ्या जागा असतील तेवढ्याच ठिकाणी काँग्रेसची अशी काही व्यवहारचना आहे का की नगर परिषद निवडणुकीमध्ये जसं की वंचित बहुजन आघाडी या पक्षाला जर तुम्हाला घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी अशी काही स्थानिक पातळीवर युती होणार आहे का प्रदेश काँग्रेसने ज्या काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत नुसार राज्य राज्यस्तरावरील पक्ष त्यांच्या भूमिका प्रदेश पातळीवर ठरतील स्थानिक पातळीवर आम्ही आमच्या भावना ठेवू आणि त्यानंतर त्याच्यावर शिक्का झाल्यानंतर योग्य तो निर्णय घेण्यात येईल जर महा आघाडी झाली तर त्यामध्ये काँग्रेसचा नगराध्यक्षपदावर पदावर दावा असेल काँग्रेसचा अर्थात आघाडीवर दावा आहेच भक्कम दावा आघाडीच्या जा जागा किती निवडून येतील अशी अपेक्षा आहे जास्तीत जास्त याव्यात अशी आमचे प्रयत्न राहतो